Navi Mumbai विमानतळाजवळ अतिशय वेगाने विकसित होत असलेले नोड म्हणजेच पुष्पकनगर. जून महिन्यात विमानतळ सुरू होणार हे निश्चित झाले आहे. विमानतळ सुरू झाल्यावर येथील घरांच्या किमती नक्कीच वाढतील यात शंका नाही. त्यामुळे आत्ता संधी आहे गुढीपाडव्याला घर बुक करून आकर्षक किंमत मिळवण्याची. पुष्पक नोड येथील प्लॉट नंबर दोनशे तीन येथे पीएनपी डेव्हलपर्सचा नाथा हाईट्स हा भव्य व सोयी सुविधांनी युक्त असा प्रोजेक्ट सुरू आहे. या प्रोजेक्टने जवळपास ऐंशी टक्के काम पूर्ण झाले आहे. गुढीपाडवा हा एक उत्तम मुहूर्त असतो आणि या मुहूर्ताचे औचित्य साधत आपल्या घराचे स्वप्न घेण्याची, मुहूर्तमेढ रोवण्याची सुवर्ण संधी पीएनपी डेव्हलपर्स घेऊन आले आहेत. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर घर बुक करण्यासाठी खूपच आकर्षक किंमत देणार असल्याचे पीएनपी डेव्हलपर्सचे समीर पाटील यांनी सांगितले. सदर प्रकल्प हा सात मजली असून येथे आपल्या गरजेनुसार one B H K, two B H K घरे अगदी किफायतशीर दरात उपलब्ध करून देण्यात आली आहेत. या प्रोजेक्टचे वैशिष्ट्य म्हणजे हे प्रोजेक्ट पनवेलपासून साडेतीन किलोमीटर तर खांदेश्वर स्टेशनपासून दीड किलोमीटर असून जगातील सर्वात मोठ्या सागरी अटल सेतूपासून अगदी जवळ आहे. या ठिकाणाहून मुंबई ही अवघी काही मिनिटातच गाठता येणार आहे. उद्या गुढीपाडवा निमित्त ग्राहकांनी घर बुक केल्यास त्यांना खूपच आकर्षक किमतीमध्ये घर देणार असल्याचे समीर पाटील यांनी सांगितले. Vaartankan bureau report, Panvel.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपल्या पी एन पी डेव्हलपर्सने तुमच्यासाठी खास ऑफरमध्ये फ्लॅट अवेलेबल केलेले आहेत. तर सो तुम्ही नक्की आपल्या या सेक्टर आर थ्री करंजाड्यामध्ये प्लॉट नंबर दोनशे तीन या आपल्या साईटला व्हिजिट करा आणि या आपल्या साईटवर तुम्हाला one B H K, two B H K plus shop देखील बघायला भेटतील आणि चांगला प्रोजेक्ट आणि चांगला टावर या ठिकाणी आपल्या आर थ्री मध्ये आहे. वास्तुशास्त्र असतो, त्या वास्तुशास्त्रानुसार सर्व अरेंजमेंट करून फ्लॅट बांधलेले आहेत आणि जी प्लस सेवन मध्ये प्रत्येक फ्लोअरला सहा फ्लॅट असे सहा सात छत्तीस फ्लॅट अवेलेबल आहेत पूर्ण टावरमध्ये. आणि पहिल्या फ्लोअरला जिम किंवा हॉस्पिटल उपलब्ध असणार आहे. आपला प्रोजेक्ट पनवेल पासून एक साडेतीन किलोमीटर तसेच खांदेश्वर स्टेशन पासून अवघ्या दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि पहिली गोष्ट, आपल्याकडे ट्रॅव्हलिंगसाठी एस टी एन एम टीची बस किंवा रिक्षा या दोन्ही गोष्टी तुम्हाला प्रवासासाठी भेटून जातील. आणि तिसरी गोष्ट, आपल्याकडे पुनर्वसन झालेला आहे गावाचा, त्यामुळे आपल्याकडे लक्ष्मीनारायण मंदिर, त्याच्याच बाजूला सी बी एस ई बोर्डाचा मोठा हायस्कूल होणार आहे, त्याच्यानंतर गणपती मंदिर आहे, असं चांगलं टेम्पल आहे. त्याच्यानंतर नदीचा व्ह्यू आहे. आपली पनवेलची गाडी नदी आपल्या प्रोजेक्टच्या बाजूने जी गेलेली आहे तिथे एक ग्रीन बेल्टचा परिसर बनवलेला आहे, त्या ठिकाणी गार्डन एरिया येईल. असा चांगल्या ठिकाणी आपला प्रोजेक्ट आहे. सो नक्की गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सर्वांनी आपल्या या साईटला व्हिजिट करा. तुम्हाला चांगल्या किमतीत आम्ही फ्लॅट देण्याचा प्रयत्न करू आणि तुम्ही एकदा जर नक्की आलेत तर अ, नक्कीच तुम्ही आपला फ्लॅट बुक कराल, आम्हाला आशा आहे. आपल्या साईटचं नाव आहे पी एन पी डेव्हलपर्स. स्वतः आपले मराठी बिल्डर आहेत प्रेम नंदकिशोर पाटील. आपला पहिला प्रोजेक्ट सेक्टर आर थ्री मध्ये कालभैरव मंदिराजवळ आहे. पहिल्या प्रोजेक्टचं नाव आहे मथुरा रेसिडेन्सी. त्या ठिकाणी आपला जी प्लस फोर असा प्लॅन होता, तो टावर झालेला आहे रेडी. आणि आता अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये जो टावर चालू आहे जी प्लस सेव्हन, त्याचं नाव आहे नाथा हाईट्स, जो आपल्या sector R four, R three आणि आर फायच्या मेन कॉर्नरला येतो. कॉर्नरचा असा टावर आहे आणि चांगला प्रोजेक्ट आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर पुन्हा एकदा आपल्या पी एन पी डेव्हलपर्स करून तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या शुभमुहूर्तावर सर्वांनी आपल्या साईटला व्हिजिट करा, आपल्या ऑफिसला भेट द्या आणि आपल्या हक्काचं, आपल्या स्वप्नाचं फ्लॅट बुक करा. धन्यवाद.